नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
वांगीत कॉंग्रेसला खिंडार, साठ वर कार्यकर्त्यांचा चलो भाजपाचा नारा. कडेगाव तालुक्यातील वांगी गावात काँग्रेस पक्षाच्या मजबूत गडाला मोठी भेग पडली आहे. गावातील तब्बल साठ कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाचा झेंडा हाती घेत पक्षप्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ उडाली असून येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांवर त्याचा परिणाम दिसून येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार वांगी हे गाव गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखले जाते. गावातील साखर कारखाना, दिवंगत डॉक्टर पतंगराव कदम यांचे स्मारक आणि विविध संस्था या माध्यमातून काँग्रेसचा प्रभाव येथे ठळक होता. मागील पंचवीस वर्षात गावाने जवळपास सर्वच निवडणुकांमध्ये काँग्रेसला मताधिक्य दिले होते. मात्र दोन हजार सतराच्या निवडणुकीत जिल्हा परिषद गटातून रेश्मा साळुंखे आणि पंचायत समिती गणातून रवींद्र कांबळे हे भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर विजयी झाले आणि गावाच्या राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात झाली. त्यावेळी राजेंद्र मोहिते, कृष्णात मोकळे आदींनी भाजपात प्रवेश करून वातावरण बदलले होते. आता पुन्हा तसाच प्रकारचा प्रसंग समोर आलाय. खानापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक पांडुरंग पोळ आणि श्री विठ्ठलदेव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे माजी अध्यक्ष राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली साठ कार्यकर्त्यांनी काँग्रेसला रामराम ठोकत चलो भाजपा असा नारा दिलाय. कार्यकर्त्यांनी आपला प्रवेशाचा फलक डिजिटल स्वरूपात गावभर लावून चर्चेला चांगलाच ऊत आणलाय. गावात सध्या काही कार्यकर्त्यांचा मनमानी कारभार आणि वरिष्ठ नेत्यांचं दुर्लक्ष या कारणांमुळे काँग्रेसविषयी तीव्र नाराजी वाढल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे पक्षाचा अभेद्य बालेकिल्ला आता ढासळत चालल्याची चर्चा गावोगावी रंगली आहे. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या निधनानंतर काँग्रेस पक्षात कार्यकर्त्यांची उपेक्षा होतीये. कार्यकर्त्यांचा सन्मान आणि कामांना महत्त्व न राहिल्याने असंतोष वाढलाय. आज आमच्यासोबत आलेले कार्यकर्ते हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है असा इशारा पांडुरंग पोळ आणि राजेंद्र पाटील यांनी दिलाय. हवे असल्यास मी या बातमीची तीन special report power Marathi news. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली power, power Marathi news, एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.